नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Bhagwat Ghadekar, Sahyadri biotech company प्रतिनिधी. आपण आलेलो आज सध्या आज पिंपरी अडाव या गावामध्ये, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. आपण भाऊकडून त्याचा परिचय करून घेऊया. आपलं नाव दादा?
माझं नाव गोपाल दत्तात्रय आढाव,
राहणार तालुका जिल्हा बुलढाणा.
पिंपरी आढाव, नांदुरा, बुलढाणा.
Mobile number?
सत्त्याण्णव त्रेसष्ट तेवीस ऐंशी बारा.
बरं, तुम्ही आपल्या सह्याद्री बायोटेकचं नॅनो क्लिन्सर हे फवारून किती दिवस झाले या हरभऱ्यावरती?
हो. या हरभऱ्यावरती दहा बारा दिवस झाले फवारून.
दहा बारा दिवस.
हं.
याच्यामध्ये काय होत होतं तुम्हाला सुरुवातीला, म्हणजे काय कशाकरता वापरलं तुम्ही हे?
आधी म्हणजे मला असं वाटत होतं की माझं शेत बस आता गेलं, आपल्याला वर वखरावं लागतं आणि परत पेरावं लागतं.
गेलं, बरोबर.
हां हां हां.
म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला मर खूप होती, मूळ खूप जास्त लागल राहिली, पूर्ण उबळणी लागली होती.
हो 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 हो
मग याच्यावरती तुम्हाला एकदम चांगले रिझल्ट आले.
हो, एक नंबर बेस्ट रिझल्ट आले. त्याच्यामुळे मी आणखी माझं दुसरं शेत आहे नऊ दहा एकर, त्याच्यासाठी पण मी हे हेच औषध आणलेलं आहे.
हेच आणलं. किती लिटर आणलं तुम्ही हे?
हो, मी सात लिटर आणखी आणलं आहे.
सात लिटर आणखी आणलं. तर शेतकरी बंधूंनो, आज म्हणजे असे रिझल्ट आल्यानंतर या हरभऱ्याची मुळकूच भरपूर होती, तर भाऊंनी आपल्या या शेतावरती वापरलं, या एका एकराच्या प्लॉटवरती वापरलं हरभऱ्यावरती मुळकूच करता, आणि काल त्यांनी परत सात लिटर विकत आणलं बाकी प्लॉटवरती फवारण्याकरता.
हो,
तर अशा प्रकारे आपले नॅनो क्लिन्सरचे रिझल्ट आहे. तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
एकदम बेस्ट रिझल्ट आहे.
बरोबर.
मी एक शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, कंपनीवाले कुठले पण कंपनीवाले येतील, त्यांचे प्रतिनिधी येतील, ते एवढंच सांगतील की आमचं रे आमची औषधी चांगली आहे, आमच्या औषधी रिझल्ट चांगले आहे. पण मी एक शेतकरी बंधूंना, मी शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की याचे रिझल्ट मला एकदम चांगल्या प्रकारे आलेले आहे आणि उत्तम प्रकारे तुम्ही मी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही हे औषध फवारण्यास माझी इच्छा आहे की तुम्ही फवारावी. आणि नॅनो क्लिन्सर
सह्याद्री बायोटेकचं नॅनो क्लिन्सर म्हणजे याच्यामधून तुम्हाला फुटवे बी भरपूर आले, फु फुटवे बी भरपूर आले.
भरपूर प्रमाणात फुटवे आणि फूल वगैरे, म्हणजे मला जेवढा रिझल्ट पाहिजे होता त्याच्यापेक्षा मला दहा पंधरा पर्सेंट रिझल्ट जास्त झालेला आहे.
धन्यवाद दादा.
हां.